आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये मेट्रो सेवा आता बंद ठेवण्यात येणार आहे. सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत पुणे मेट्रो सेवा बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. आज सर्वत्रच राज्यभरात ठिकठिकाणी धुळवड ही साजरी होते आणि त्याच पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. धुळवडीमुळे मेट्रो अस्वच्छ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्यामुळे प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. धुळवडीच्या दिवशी मेट्रोमध्ये रंग तसेच धुळवड ही खेळली जाऊ शकते, त्यामुळे मेट्रो अस्वच्छ होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि मेट्रो प्रशासनाने त्याच पार्श्वभूमीवर मेट्रो बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत पुणे मेट्रो सेवा ही बंद असणार आहे. मेट्रोमध्ये धुळवड ही खेळली जाऊ शकते, त्यामुळे मेट्रो अस्वच्छ होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवरती प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मेट्रो प्रशासनाने हा निर्णय घेतला. मेट्रोची दैनंदिन सेवा सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत असते, मात्र शहरामध्ये मोठ्या प्रमाणात धुळवड ही साजरी केली जाते. मेट्रो अस्वच्छ होऊ नये तसेच मेट्रोमध्ये रंग खेळले जाऊ नयेत यासाठी मेट्रो प्रशासनाकडून मेट्रो सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, पुणे मेट्रो प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे, सकाळी 6 ते दुपारी 2 पर्यंत मेट्रो सेवा ही बंद ठेवण्यात आली. काय अधिकची माहिती?
हो, खरं तर पुणे मेट्रोची जी सेवा आहे ती सकाळी 6 वाजल्यापासून सुरू होते, ती रात्री 10 पर्यंत असते. परंतु आपल्याला माहित आहे की आज धुळवड आहे आणि आज पुणे शहरात सकाळीपासूनच जे आहे ते धुळवड साजरी केली जाते, रंग उडवले जातात, पाण्याचा उपयोग केला जातो आणि या दरम्यान जर पुणे शहरातील मेट्रो स्थानकांवर किंवा मेट्रोमध्ये रंग खेळले गेले, पाण्याचा वापर केला गेला तर अस्वच्छता निर्माण होऊ शकते अशी पुणे मेट्रोकडून एक भीती वर्तवली जात होती आणि त्यावरच आता महामेट्रोने निर्णय घेतलेला आहे की पुणे मेट्रोच्या सर्व मार्गिकेवरील सकाळच्या सत्रातील जी सेवा आहे ती बंद ठेवण्यात येणार आहे. सकाळी 6 ते दुपारी 2 या वेळेत पुणे मेट्रो पूर्णपणे बंद राहणार आहे आणि दुपारी 2 ते संध्याकाळी 10 पर्यंत जी ही सेवा आहे ती पूर्ववत करण्यात येणार असल्याचं महामेट्रोकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि धुळवड किंवा रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर मेट्रोकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण की आपल्याला माहित आहे की रील स्टार्स असतील किंवा सोशल मीडियावर फोटो शेअर करण्यासाठी किंवा व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी मेट्रो स्थानकांचा किंवा महामेट्रोच्या डब्यांचा वापर केला जाऊ शकतो, त्या ठिकाणी रंग उडवले जाऊ शकतात आणि ही पुणे महामेट्रोला भीती होती आणि त्यावरच आता महामेट्रोने सकाळच्या सत्रातील सेवा जी आहे ती बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अजिंक्य, पुणे मेट्रो प्रशासनाने हा निर्णय घेतला, मात्र यामुळे जे मेट्रो प्रवासी आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया समोर येतात? कारण अचानक ही सेवा बंद ठेवण्यात आलेली आहे आणि जवळपास सकाळी 6 ते दुपारी 2 पर्यंत ही सेवा बंद असेल.
हो, सकाळी 6 ते दुपारी 2 पर्यंत ही सेवा बंद असेल आणि मेट्रोने प्रवाशांना खरं तर खेद व्यक्त केलेला आहे की आम्हाला असा निर्णय घ्यावा लागतोय, परंतु मेट्रो अस्वच्छ होऊ नयेत, स्थानक अस्वच्छ होऊ नयेत यासाठी असा निर्णय घेण्यात आलेला मेट्रो प्रशासनाकडून प्रवाशांना कळवण्यात आलेला आहे. आणि आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे मेट्रोने प्रवास करणाऱ्या लोकांची संख्या जी आहे ती कमी असण्याची शक्यता आहे असं देखील सांगितलं जातंय.
नक्कीच, धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.